हा काही फेरल्या ना हे लक्षात मी त्याला कशाला देऊ उत्तर त्या गोष्टी करता मी काल स्टेपस टाकलं होतं एका शब्दातच उत्तर आहे माझं मी स्टेपस टाकून दिलं होतं काय बोलत होतो मी एवढंच फक्त बोललो होतो योद्धा जेव्हा शरण जात नाही योद्धा जेव्हा शरण जात नाही काय झालं शिवाजी महाराजांची बदनामी थोडी झाली संभाजी महाराजांची बदनामी थोडी झाली शाहू महाराजांची बदनामी थोडी झाली बाजीराव पेशव्यांची थोडी झाली थो थो माधवराव पेशव्यांची बदनामी थोडी झाली अरे एवढंच कशाला ती माऊली चौदा वर्ष वनवास भोगून आली त्या सीतेची सुद्धा बदनामी झाली का नाही झाली तिला गुन्हा जावं लागलं की नाही बाहेर चौदा वर्षाचा वनवास भोगून शेवटचा काळ सुद्धा तिच्यावर टीका झाली तिच्याबद्दल तिला त्रास दिला गेला तिला बदनाम करण्यात आलं झालं ना भास्कर तो कोण आहे भास्कर तो एक सामान्य माणूस आहे आणि म्हणून काल स्टेटस टाकलं की योद्धा जेव्हा शरणात नाही तेव्हा त्याला बदनाम केलं जात महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा